अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो याची देखील नोंद या सगळ्या याच्यामध्ये आहे मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होत आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही का ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही आणि म्हणून माझ्यासोबत आता बुरजी काका देखील आहेत त्यांनी कालच या संदर्भामधला एफ आय आर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये या सगळ्या घटना घडल्या तिथं या होताच का याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे बरं तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे कुणाशी चर्चा करतोय कुणाबरोबर त्याचे फोटो आहेत म्हणून मला असं वाटतं की पूर्व नियोजित आहे अशा पद्धतीचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही एका इवन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी केली याच्यातला भाग नाही त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो स्वाभिमान असतो त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली त्याचं समर्थन कोणी करत नाही म्हणजे जे काय तोडले त्याचं समर्थन कोण करत नाही परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे त्यांचा देखील तपास झाला पाहिजे या कामराच्या माग आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर दुर्दैवी घटना घडल्यानंतर त्याचं समर्थन करत नाही परंतु ती कोणामुळे घडली ती घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे कुणाला चेहऱ्यावरती काळ फसलं नाही त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही ही भाषा ही मंत्री कायदा आधार घेण्याची भाषा करताय नाही ते मंत्री व्हायच्या अगोदर एक शिवसैनिक आहे वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आहे की अन्यायावर पेटून उठलं पाहिजे आणि आम्ही तर वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन जातोय आणि म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांवर टीका टिप्पणी करणं बदनामकारक बोलणं हे शेवटी शिवसैनिकाला दुखावणारच आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानं बोलताना हा विचार केला पाहिजे मी काल देखील सांगितलं की प्रत्येक कलाकाराबद्दल आम्हाला खरोखरच कुठं अडचण आहे अशातला भाग नाही कलाकार हा कलाकार आहे कला त्यांच्याबद्दल देखील आम्हाला अभिमान आहे परंतु एखादा कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आमच्या नेत्यावर जर टीका टिप्पणी करत असेल तर गुलाबराव पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते काही चुकीचं केलेलं नाही बोलवता धनी हा एकच असू शकत नाही तो फोटो का ती मिटिंग का झाली याची देखील चौकशी करावी लागेल अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये आणून एकनाथ शिंदेसाहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं हे काही चांगली गोष्ट नाही आणि म्हणून मी सांगितलं की याचा बोलवता धनी एकच असू शकतच अनेक असू शकतात आणि म्हणून अशी घटना घडल्यानंतर परत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली म्हणून टाहो फोडायचा आणि शिंदेसाहेबांची बदनामी करायची हा काही लोकांचा उद्योग आहे मला असं वाटतं की हा फक्त शिंदे साहेबांचा अपमान नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान संजय समर्थन शिंदे साहेबांवर टीका केल्यानंतर हे काय समर्थनच करणार ना कारण शेवटी ते विरोधक आहेत आणि कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांना ते पाण्यात बघतात कारण त्यांची सत्ताच माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी उघडून टाकली उठाव केला वंदनीय बाळासाहेबांचा विचार ते पुढे घेऊन गेले म्हणून काही लोकांना पोटसूळ आहेच ना त्याच्याबद्दल तुम्हाला असल्याचं काय कारण शंभर टक्के प्लांट होती शंभर टक्के प्लांट होती ते ठरवून केलेलं आहे आणि त्याचं नाव पण मला येत नाही व्यवस्थित कामरा तो कामरा संविधानाची प्रत हातात घेऊन जर ट्विट करत असेल तर आम्ही देखील संविधान मानणारे आहोत आम्ही देखील संविधानावर विश्वास ठेवूनच पुढे जाणारे आहोत आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे नेणारे आहोत याचा अर्थ अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणी कोणाची बदनामी करेल हे महाराष्ट्रामध्ये मा चालणार नाही कारण शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व आहे प्रत्येकाचं कर्तृत्व आहे आणि आम्ही ज्या कर्तृत्वाच्या नेतृत्वाखाली काम करतो त्यांचं नाव एकनाथ शिंदे यांनी यामध्ये मला असं वाटतं की स्वतः मंत्री महोदय भरत गोगावले साहेब हे त्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि इतिहासावर न वाचता बोलणं हे माझ्यासारख्याला योग्य नाही ती नक्की समाधी काय कशासाठी आहे याचा अभ्यास करूनच याच्यावर बोललं तर चांगलं राहील कारण तो संवेदनशील विषय आहे आणि संभाजीराजांनी ती पत्र काय दिलंय ते देखील वाचावं वा लागेल त्याच्या मागची भूमिका समजून घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतरच या गोष्टीवर बोललं तर ठीक आहे काही लोक काय करतात सगळी जक्कल आपल्याला असेल पद्धतीनं बोलतात असे काय आम्ही नाही त्याचा आम्ही अभ्यास करतो आणि आम्ही काही सर्वज्ञ नाही काही इतिहासकारांना देखील विचारून घेतलं पाहिजे जी विद्वान मंडळी आहेत त्यांना देखील विचारून घेतलं पाहिजे त्याच्यानंतर भाष्य करणे योग्य तेव्हा तुम्ही तुमच्या विरोधात बोलल्यामुळे तुम्ही का बोलला आणि आता का बोलता अशी चर्चा अजिबात नाही आमच्या शिवसैनिकांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या स्टेटमेंट तुम्ही काढून बघा तुमच्याकडेच रेकॉर्डेड असतील त्यातली माझी स्टेटमेंट मी सांगतो कोरटकर असू देत किंवा अजून कोण असू देत आम्ही असं सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा आमचे राष्ट्रसंत असतील त्यांच्यावर टीका करणाऱ्यांची गाय केली जाणार नाही त्याचं समर्थन शिवसैनिक कधी करणार नाही आज या कोरडकरच्या बाबतीमध्ये मला जी माहिती आहे पोलीस तपास चालू आहे आणि तो अटकपूर्व जामिनासाठी कुठेतरी कोर्टामध्ये गेलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई पोलिसांनी केली नाही हे म्हणणं चुकीचं आहे मला असं वाटतं की कोरडकर असू दे किंवा अन्य कोण असू दे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याला जाब विचारण्याची भूमिका शिवसेना भविष्यामध्ये देखील नक्की केली नाही राजसाहेबांचा मला असं वाटतं काल काहीतरी मिळावा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे ते का केलंय कशासाठी केलंय कुणासाठी केलंय हे एक खरोखरच मला माहित नाही मी बघतो ऐकतो तपासून कारवाई करतो हे विधानसभेतलं उत्तर आहे पण ते आधी ऐकतो बघतो

जिन्होंने शिवसेना का का नाम आगे लेने के लिए प्रयास किया है उनके ऊपर टीका करना बदनामी करना उनके ऊपर गाना गाना माननीय देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी साहब के ऊपर टीका टिप्पणी करना ये कैसा अभिव्यक्ति स्वातंत्र्य है ये तो बया बनाया हुआ एक राजनीति है और इसके पीछे कौन कौन है उसकी जांच होनी चाहिए और यही मांग हमारे जो एमएलए एल ए है काका पटेल उन्होंने कल पुलिस स्टेशन में की है लेकिन जिस तरह से तो स्टूडियो को तोड़फोड़ की गई है और साथ में आप उनके काला भी हम कर देंगे इस तरीके से आप तो चुनौती दे रहे इसको लोग नहीं हैं। ये चुनौती नहीं है ये रिएक्शन है जो स्टूडियो के बारे में हुआ है उसका समर्थन कोई नहीं कर रहा है लेकिन ये मेरे ख्याल से स्पॉन्टीनियस प्रतिक्रिया है और जो शिव सैनिक है उन्होंने बोला है कि हमारे जो नेता एक नाथ शिंदे साहब है उनके ऊपर कोई बदनाम कारक बयानबाजी करेगा तो उसको हम मुंह को काला लगाएंगे ये स्टेटमेंट हमारे शिव सैनिकों ने दिए है और ये भी प्रतिक्रिया है। और इसके हम देख रहे हैं कि नागपुर में खासकर जो मास्टरमाइंड है नागपुर की का, खान, उसके जो मानता तो इस पर भी बुलडोजर जो चलाने की कोशिश कार्रवाई करने वाली है क्या यूपी पैटर्न है जरूरी है नहीं, नहीं ये यूपी पैटर्न नहीं है महाराष्ट्र पैटर्न है जो समाज कंटक महाराष्ट्र की एकता को बिगाड़ने की कोशिश करेगा वो कोई भी रहे उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए ये हमारी सी और दोनों डीसीएम के पास मांग है और उसी तरह से ये कार्रवाई हो रही है सर आदित्य ठाकरे और संजय राउत नहीं एक नाथ शिंदे साहब की बदनामी करना ये तो दोनों की प्रायोरिटी है वो एक शिंदे साहब के समर्थन में कैसे आएंगे अगर वो समर्थन में आएंगे तो ये ऐसा बात हो जाएगा कि वो भी अभी एक नाथ शिंदे साहब के संपर्क में है क्या एक क्वेश्चन मार्क क्रिएट होगा इसलिए एक शिंदे साहब की बदनामी करना एक शिंदे साहब की ऊपर टिका टिप्पणी करना ये आ, कुछ लोगों का धंधा बन गया कहा कि मैंने इसलिए बोला कि ये प्लांट था ये तो प्राइम ऑफिस दिखाई दे रहा है और इसकी जांच होनी चाहिए हमारी मांग है क्या पुलिस रहा कि आप लोग एफआईआर भी दर्ज पुलिस के ऊपर क्वेश्चन मार्क क्रिएट करना अच्छी बात नहीं है हमारे एम साहब ने हमारे कार्यकर्ता लोगों ने दर्ज किया है अभी पुलिस की जिम्मेदारी है उसको अटक करना और इसके बाद ऐसी बयानबाजी नहीं होना ये उनकी जिम्मेदारी नहीं शिवसैनिक शांति से ही काम कर रहे हैं लेकिन अगर हमारे नेता के ऊपर कोई ऐसा बदनामी कारक बयान करेगा बयानबाजी करेगा तो उनको सबक सिखाने का तरीका शिवसेना